आपल्या सर्वांना कल्पना आहे की सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वेचं काम जे आहे ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं असलेलं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे भूसंपादन होत आहे त्या बाबतीमध्ये काही राजकीय आमचे जे विरोधक आहेत ते गावोगावी जाऊन लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करतायत, सुरुवातीपासूनच करत होते. तर त्या बाबतीत मला थोडी स्पष्टता आपल्या माध्यमातून या विषयामध्ये आणायची होती. जसं आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो, त्याच पद्धतीने या रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय हक्काची रक्कम मिळेल यासाठी पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार आहोत. जे अर्धवटराव फिरतात इकडे तिकडे ते प्रत्येक बाबतीमध्ये अर्धवट काम करतात, संभ्रम निर्माण करतात. कधी ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले नाही, कधी सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्या हिअरिंगला थांबले नाही, त्यांनी वकील लावले तर कोण लावले, मला त्या विषयात जास्त जायचं नाही. परंतु हे अर्धवटराव जे आहेत ते शेतकऱ्यांचं हित कुठेच बघत नाहीत, चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक विषय जो आहे तो एक तर अर्धवट सोडतात किंवा जे व्यवस्थित चाललंय, नियोजनबद्ध चाललंय त्याच्यामध्ये खोडे घालतात. भूसंपादन ही प्रक्रिया अशी असते की ज्याच्यामध्ये झालेले व्यवहार जे आहेत ते बघितले जातात. दुर्दैवाने आपल्याकडे परिस्थिती, तसं तर सगळीकडेच परिस्थिती ही आहे की जे व्यवहार होतात कागदोपत्री रकमा जरा कमी येतात आणि त्याच्या अनुषंगाने जेव्हा बेस रेट ठरवला जातो तेव्हा रेट जो आहे तो कमी येतो. मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी. बेस रेट ठरतो, बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो. आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट जरा कमी असतो, परंतु त्याच्यानंतरची जी प्रक्रिया असते ती महत्त्वाची असते. जर तुम्ही वाटाघाटीने या बाबतीत निर्णय घेतला तर मग तुम्हाला एक पट जास्त पैसे मिळतात हे बरोबर आहे, परंतु जर बेस रेटच कमी असला तर एक पट जास्त मिळून देखील न्याय मिळत नाही. यातली दुसरी बाब अशी असते की जर तुम्ही वाटाघाटीने रेट मान्य केले तर तुम्हाला न्यायालयात जाता येत नाही, त्यामुळे बेस रेट वाढवून घेण्याचा जो पर्याय असतो तो राहतच नाही. त्या अनुषंगाने मग आपण निर्णय शेतकऱ्यांवरती सोडला होता की तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचंय. शेतकऱ्यांनी काही वेगळा स्टँड न घेतल्यामुळे जी प्रक्रिया झाली आहे त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो की सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण एकत्रितपणेच जायचं. एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी राहतो, त्यामुळे एकत्रितरित्या जो काही आपल्यावरती अन्याय झाला आहे हे आपल्याला जाणवतं, त्या गोष्टींचं एकत्रित करून एकत्रीकरण करून आपण आता आर्बिट्रेटर जे नेमले जातील, ह्याच्यात प पद्धत अशी असते की रेल्वे आर्बिट्रेटर नेमते आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये गरज पडली तर हायकोर्ट. एक उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर मला द्यायचं आहे. आपल्याकडे मुधोळ मॅडम होत्या, कलेक्टर होत्या. त्या कालावधीमध्ये एका डेप्युटी कलेक्टरना ॲक्वायरिंग अथॉरिटी म्हणून नेमलं होतं, भूसंपादन अधिकारी म्हणून. त्यांनी दर काही ठरवले एका विशिष्ट केसमध्ये, उदाहरण आपण आर्ग्युमेंट सेक म्हणून त्र्याहत्तर रुपये ठरवले आणि नंतर लवाद म्हणून आर्बिट्रेटर म्हणून कलेक्टरना अपॉइंट केलं होतं. कलेक्टरने सगळा विषय समजून घेतला आणि त्यांनी दर देत असताना तीनशे रुपयेपेक्षा जास्त पर स्क्वेअर मीटर रेट दिला. म्हणजे ॲक्वायरिंग जी अथॉरिटी होती डेप्युटी कलेक्टर, त्यांनी त्र्याहत्तर रुपये आणि कलेक्टरांनी जे त्याच्यावरची कॉम्पिटंट अथॉरिटी होती, आर्बिट्रेटर होती, त्यांनी तीनशेपेक्षा जास्त रेट दिला. तर आपल्या माध्यमातून मला शेतकरी बांधवांना आश्वस्त करायचं आहे की आपण जे काही आत्तापर्यंत केलंय हे अनुषंगिक टप्पे होते. आता आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जे काही चुकीचं घडलंय वाटतं त्या बाबतीत आपण माहिती उपलब्ध करावी. सगळ्यांना एकत्रित आपण रिप्रेझेंटेशन वकिलांच्या माध्यमातून देऊ आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ते नेहमीच आपल्याला मदत करत असते. त्याच पद्धतीने पुढच्या काळात देखील या भूसंपादनाच्या प्रक्रियेमुळे मध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी नियोजनबद्ध काम करेल हे मला पोचवायचं होतं. आपले काही प्रश्न असतील संबंधित अधिकाऱ्यांशी इथे आणि मंत्रालयात दोन्हीकडे बोललो. त्यांनी काय सांगितलं की विंडो असते, म्हणजे आता उजवीकडनं डावीकडे जात असताना एकदम उजवीकडचे जे रेट आहेत म्हणजे सगळ्यात जास्त रेट आणि डावीकडचे म्हणजे सगळ्यात कमी रेट, हे रेट जे आहेत ते गृहीत धरले जात नाहीत, मधले रेट धरून अंदाज म्हणजे ते ॲव्हरेज करतात. आता ह्याच्याच विरोधात आपल्याला जायचं आहे. आपल्याला काय म्हणायचं आहे की जो वरचा रेट होता तो कन्सिडर व्हायला हवा आणि अशा मॅटरमध्ये वरचा रेट जो आहे तो कन्सिडर झालेला आहे. बरेच असे विषय आहेत, बरेच असे संदर्भ आहेत ज्याच्यामध्ये वरचा रेट कन्सिडर झाला आहे आणि त्याची जी काही न्यायालयीन आखणी आहे, म्हणजे जी स्ट्रॅटेजी असते कशा पद्धतीने आपण मांडणी करायची त्याची आमची चर्चा झाली. सिनियर वकील यांच्याबरोबर माझी चर्चा झाली आहे. काही वकील आहेत ते आपल्याकडचे आहेत, काही लातूरकडचे आहेत, जे या पर्टिक्युलर विषयामधले एक्सपर्ट आहेत, त्यांच्यावर चर्चा झाली.
दादा, बेसिक हा प्रश्न उपस्थित होतो सगळ्यांना.
हम्म.
आपण सत्ताधारी आमदार आहात, आपल्या शब्दाला किंमत राज्यात केंद्रात किंमत आहे.
हम्म. हम्म.
मग ही न्यायालयीन लढाईची वेळ काय?
साधी गोष्ट आहे की प्रक्रिया असते. प्रक्रियेमध्ये मी सांगितल्याप्रमाणे दर ठरवण्यासाठी काही नियमावली, त्या नियमावलीप्रमाणे रेट ठरतात आणि ते रेट अंतिम नसतात. ही एक इंटरमिडिएट पाथ आहे. मग ते ज्या त्यात जे काही चुकलंय यासाठी आपण आर्बिट्रेशनमध्ये जावं लागतं. कारण अधिकारी, समजा तुम्ही डेप्युटी कलेक्टर आहात, तुम्हाला तुमचे अधिकार ठरवून दिलेत, हे टाउन प्लॅनर आहे, टाउन प्लॅनरनं काय करायचं ठरवून दिलेलं असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या अधिकारामध्ये तुमच्या आकलनाप्रमाणे तुम्ही निर्णय घेत असता. पण तुम्ही चुकीचं जर केलं, उद्या कलेक्टरने चुकीचं केलं तर ऑब्व्हियसली आम्ही कोणी गप्प बसणार नाही. आत्ताच्या अधिकाऱ्याने काही चुकीचं केलं असेल, अधिकाऱ्यावरती आम्ही कारवाई करायला लावू, हा पहिला मुद्दा. पण मोर इम्पॉर्टंटली आर्बिट्रेशनमध्ये आपण जे म्हणजे काही इतिहासामध्ये जे काही निकाल झालेत या अनुषंगातनं ते समोर मांडून आमची बाजू कशी, तुम्ही म्हणजे आमच्यावरती अन्याय केला, आमची बाजू कशी बरोबर आहे हे आपले वकील मांडतील ना.
न्यायालयात जाणार म्हणजे आपण सॉरी अन्याय झाला त्यामुळेच आपण न्यायालयामध्ये जाणार आहे.
सोलापूर
मग हा अन्याय नेमका कोणी केला?
हो,
सरकारने केला की प्रशासनाने?
आणि साधी गोष्ट आहे की अन्याय म्हणजे इंटरप्रिटेशन असतं. ज्या अधिकाराला जे अधिकार दिलेत त्यांनी त्या अधिकाराचा वापर करत असताना त्यांनी जे काही जे काय ठरवलंय त्यांनी त्यांच्या त्यांच्या चौकटीत ठरवलेलं असतं. परंतु न्याय जो तो व्यापक असतो. म्हणजे उद्या आपण उदाहरण घेऊ आपल्या अध्यक्षांचं, विधानसभेचे अध्यक्ष, त्यांनी क्वाझी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काहीतरी निर्णय घेतलाय, पण तो निर्णय अंतिम आहे का? नाही आहे. आता सगळेजण हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात गेले, शेवटी सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल तो योग्य निर्णय होणार किंवा अंतिम निर्णय होणार. हे प्रक्रियेचे भाग आहेत. मी सुरुवातीपासून सांगत होतो, सगळ्यांना सांगत होतो की आपल्याकडे व्यवहार हे कमी दराने होतात. त्याच्या त्याच्या मला तपशिलात जायचं नाहीये, परंतु बाजारभाव आणि कागदावरती आलेले व्यवहाराचे दर ह्याच्यामध्ये तफावत आहे, त्यामुळे आपल्याला भांडावं लागतं. जर व्यवहार आपले योग्य पद्धतीचे असते, योग्य प्रमाणात असते, तर मग ही वेळच आली नसते.
केवळ नाही, सोलापूर
पण आपण न्याय मिळवून देणार, त्याबद्दल अडचण नाही.
सोलापूर तुम्ही अधिकाऱ्यांवर दबाव लावला टाकला आणि त्यानंतर ते अवॉर्ड्स करायला भाग पाडला असा त्यांनी आरोप केला होता ओमराजेंनी केला.
असं कोणी आरोप केला?
मी म्हटलं ना, हे अर्धवट रावांच्या आरोपांवरती मी बोलण्या लायकीचे ते लोक नाही आहेत. आरोप केला कशाच्या आधारे केला? मी मी काही बोलेन ना, त्याला काय अर्थ आहे? आणि कसलं उद्घाटन? तुम्हा लोकांना हे माहिती असायला हवं की मोदी साहेबांनी या विषयाच्या बाबतीतलं जे औपचारिक कार्यक्रम घ्यायचा आहे कधी घेतला होता?
नाही
कल्पना घ्या ना, कल्पना घ्या. त्यामुळे जे बोल म्हणजे जो बोलतोय त्याला <laughs> बोलण्या लायकीचं नाही एवढं म्हणतो फक्त.
आजची आजची परिस्थिती आजची
दादा, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळेस
एक मिनिट, यांचं संपू द्या मुद्दा.
आजची परिस्थिती पाहता, त्या- त्याला अनुषंगानेच दोन हजार चोवीस आहे.
हां,
आजची परिस्थिती पाहता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. प्रत्यक्षात धाराशिवकरांचं जे स्वप्न आहे रेल्वेचं ते कधीपर्यंत सत्यात येऊ शकतं? एक टेंटेटिव्हली तुम्हाला वैयक्तिक स्वप्न म्हणजे काय?
नाही, त्याच्या बाबतीमध्ये टेंडरिंगची प्रक्रिया जी आहे, स्क्रुटिनी वगैरे ती एकीकडे चालली आहे, भूसंपादनाची प्रक्रिया दुसरीकडे चालली आहे. ते योग्य पद्धतीने जेव्हा दोन्ही कामं होतील तेव्हा प्रत्यक्षात फिजिकल काम सुरू होईल. त्या बाबतीमध्ये असं काही अमुक डेट तमुक डेट असं काहीच नाही.
सत्तर टक्के भूसंपादनाचा काही नियम आहे का त्यासाठी? सत्तर टक्के जर भूसंपादन झालं असेल तरच टेंडर प्रक्रिया सुरू करावी असं.
मला तेवढी नाही कल्पना, पण माहिती घेऊन सांगतो ना तुम्हाला.
दोन हजार चोवीस मध्ये स्वतः दोन हजार चोवीस मध्ये
ए ए एक मिनिट, असं असं येऊ नाही नाही असं नव्हतं म्हटले ते. तुम्हाला ती क्लिप पाठवतो, तुम्ही ऐकून घ्या. ते समजा वीस मिनिट बोलले असतील, त्यातले दहा मिनिट ते सांगत होते की रेल्वेच्या नकाशावरती आल्यानंतर विकास किती गतिमान होईल, या भागाचा कायापालट कसा होईल हे सांगत होते. आणि तुम्हाला इथे रेल्वे पाहिजे का नाही हे त्यांनी लोकांना विचारलं होतं आणि मग सगळ्यांनी हो पाहिजे म्हटले होते.
नाही, त्यांनी सांगितलं होतं स्वतः. आता मी स्वतः तिथं त्या सभेला उपस्थित होतो.
एक
त्यांनी आश्वासित केलं होतं लोकांना की मी पंतप्रधान झाल्याबरोबर हा रेल्वे मार्ग सुरू होईल.
हो,
त्याला जवळपास दहा वर्ष होत आली असं समजायचं. उशीर झाला असं वाटत नाही.
स्वाभाविकच आहे ना. दोन हजार चौदा पासून ही प्रक्रिया सुरू झाली आहे, आता दहा वर्ष झाले आहेत. पण कसं आहे, मोठा विषय आहे हे, एकदम छोटंसं काहीतरी असतं तर वेगळं होतं. हा खूप मोठा विषय आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की आता हे अर्धवटराव यांचं सरकार होतं अडीच वर्ष, त्यांनी रुपया दिला नाही ना, सगळं काम थांबलं होतं. राज्य सरकारने रुपया द्यावा म्हणून या लोकांनी बैठक घेतली नाही, या लोकांनी कुठे मागणी केली नाही, त्यामुळे रुपया मिळाला नाही आपल्याला. मी तर तत्कालीन जे पर्या परिवहन मंत्री होते अनिल परबजी, त्यांच्या विरुद्ध मी हक्कभंग दाखल केला की तुम्ही पैसे द्यायचं ठरलं होतं आणि एक रुपया दिला नाही, त्यामुळे अडीच वर्ष यांच्यामुळे गेले, हे वास्तव आहे. आपण प्रक्रिया जी आहे ती लवकर होण्यासाठी प्रयत्न करतोय, पण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कुठे बाधा होईल हे आपल्याला चालतच नाही. काल सुद्धा आता आम्ही इतका फॉलोअप करतोय, दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये फटकन मिळावे, फॉलोअप होता. काल रात्री ते ट्रान्सफर झाले, आता पैसे खात्यावर पडायला लागले. म्हणजे आमचं आम्ही सगळेजण जे आहे अतिशय बारकाईने या विषयाच्या बाबतीत सतर्क आहोत, कारण शेतकऱ्यांचा विषय आमच्यासाठी खूपच संवेदनशील आहे.
दादा, मला त्याला त्याला धरूनच प्रश्न आहे माझा.
त्यामुळे हो,
आता हे तसं बघितलं तर खासदारांनी मांडला रेल्वेचा विषय केंद्रात मांडला, खासदार कमी पडले असं वाटतं का आपल्याला या विषयात?
कसं आहे, मी आधीच सांगितलं की हे लोक काही बोलण्या लायकीचे पण नाही आहेत. त्यांनी केलेलं काम जे आहे इतकं सुमार आहे, इतकं सुमार आहे. तुम्ही बघा ना आता एम I D सीचा विषय, अडीच हजार एकरची एम I D C कौडगावला, technical textile park कधी डिक्लेअर झालं? दोन हजार एकोणीसला. दोन हजार एकोणीसला काय केलं ह्या दोन्ही तिन्ही जे कोण आहेत न त्यांनी काय केलं, एक तरी बैठक लावली का अडीच वर्षात? उद्योगमंत्री शिवसेनेचे होते, अनिल देसाई, काय सुभाष देसाई साहेब होते, एक तरी बैठक लावली का? एक तरी मागणी केली का? दहा हजार रोजगार निर्मिती होऊ शकेल असा तो प्रकल्प, ह्यांना साधी बैठक लावता नाही आली. काय बोलायचं? रेल्वेचं तुम्हाला सांगितलं, असे किती उदाहरण देऊ तुम्हाला. पीक विम्याचं सांगितलं, उगं शायनिंग मग करायचं, उगं आपल्या लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवायची, एवढं जमतं, परंतु बारकावे आता समोर बसवा ना, चार प्रश्न विचारले <laughs> मग कळेल तुम्हाला.
दादा, अन्य ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष लागतात निकाल लागण्यासाठी, तो सुद्धा एक शेतकऱ्यावर अन्याय ठरणार आहे.
ए एक मिनिट, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो आपण स्ट्रॅटेजिकली काय विचार केलाय.
आता
स्ट्रॅटेजिकली हा विचार केलाय की शेतकऱ्यांनी एकटं दुकटं नाही फिरायचं, एक शेतकरी मग त्यांचा एक वकील आणि मग ते वर्षानुवर्ष चाललंय असं नाही. आपण सगळे शेतकरी एकत्रित करणार, इश्यूज जे आहेत ते ज्या त्या गावचे एकत्रित करणार, वकील जे आहेत ते फिक्स्ड असणार आणि आपण पाठपुरावा जो तो खूप स्ट्रॉंग करणार. त्यामुळे कधीतरी तारखा पडल्या काही झालं असं नाही होणार. इथे एक एकीचा जो बळ आहे, शेतकऱ्यांच्या एकीचं बळ आणि योग्य वकील देऊन योग्य स्ट्रॅटेजी ठेवून आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा करणार.
नाही, असंही सांगितलं जातं की अन्य आपल्या राज्यामध्ये अन्य ठिकाणी एन साठी भूसंपादन करत असताना थेट वाटाघाटी करण्यात आली, मग धाराशिववर अन्याय असा का केला?
हो नाही, तुम्हाला सगळ्यांना अजूनही कदाचित समजलं नाहीये की थेट वाटाघाटी आणि कंपल्सरी ॲक्विजिशन याच्यामध्ये बेस रेट एकच असतो. मूळ अडचण काय आहे की जो बेस रेट आहे, एक मिनिट ऐकून घ्या, बेस रेट जो आहे तो आपल्याकडे मूळतः कमी येतोय आणि जर तुम्ही म्हटलं तसं वाटाघाटी करून केलं तर कोर्टात जाताच येत नाही.
नाही, ते अधिकाऱ्यांच्या चुकामुळे बेस रेट कमी झाला.
नाही नाही, एक समजून घ्या तुम्ही, बेस रेट जो आहे त्यांनी एक काहीतरी बेस रेट ठरवला, जर वाटाघाटी केल्या तर काय होतं, बेस रेटच्या पाचपट होतं, पण तुम्हाला कोर्टात जाता येत नाही, बेस रेट वाढवता येत नाही. आणि जर कंपल्सरी ॲक्विजिशन केलं तर चौपट मिळतं, पण तुम्हाला बेस रेट बदलता येतो. आपल्या जिल्ह्यातल्या पूर्ण या प्रक्रियेमध्ये बेस रेट वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोर्टात जाणं, ते फाईट करणं हे खूप गरजेचं आहे.
आधीपासून मी शेतकऱ्यांना तेच सांगत होतो की तुम्हाला काही लोक चुकीचं सांगतायत की तुम्हाला एक पट जास्त मिळेल, पण कशाच्या एक पट जास्त? ज्याच्या ज्या बेस रेट आहे तो जर कमी असला तर चौपट काय आणि पाचपट काय, त्याचा फायदा नाही होणार. तो बेस रेट आपल्याला दुप्पट, तिप्पट, पाचपट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला मिळणारी जी रक्कम आहे त्याच्यामध्ये आपल्याला न्याय मिळेल एवढी मोठी ती रक्कम आहे.
दादा, किती टक्के दादा किती टक्के भूसंपादन झालंय आणि कोणत्या कोणत्या गावातील शेतकऱ्यांचा हा मोठा इश्यू आहे?
नाही नाही सगळीकडेच अडचण आहे. प्रत्येक गावामध्ये. आता मला जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा कमीच आहे ना. आता उपळ्याचं सगळ्यात जास्त चांगलं आहे म्हणत होते, उपळा का शिंगोली, पण तिथले शेतकरी येऊन मला भेटले, म्हटले की नाही नाही खूप कमी आहे.
शंभर रुपये एकशे दहा रुपये.
त्यामुळे कोणा कोणाचंही या बाबतीमध्ये शंभर टक्के समाधान होणार नाही. आपल्याला ज्या काही चुका झाल्या प्रक्रियेमध्ये आपल्याला वाटतं त्या मांडून आपल्याला बेस रेट वाढवून घ्यायचा आहे.
शंभरला ऐंशी रुपये.
दादा, स्थानिक आमदारांनी
एकच आहे काय
तुळजाभवानी मंदिराचा प्रसाद योजनेत समावेश
नाही नाही तो अजून नको विषय, त्याचं मी तुम्हाला परत घेतो ना वेगळी प्रेस.
हे उद्या की
हा सांगा
दादा, स्थानिक आमदारांनी असा आरोप केला, मध्यंतरी आपण पाच हजार कोटी निधी आणला होता आपला, त्यांनी दाखवा असं आपल्याला त्यांनी
त्यांना त्यांना बोलवा ना तुम्ही, त्यांना समोर बोलवा, बसून आपण चर्चा करू ना. बिलकुल बोलवा त्यांना. त्यांनी त्यांच्या अडीच वर्षामध्ये काय काय केलं अडीच वर्षात ते त्यांनी सांगावं. आणि मग माझी लिस्ट, ज्यांनी कोणी तो कार्यक्रम घेतला ना ते लिस्ट घेऊन येतील. मग एक एक झालं नाही झालं करता येईल ना आपल्याला.
महायुतीचा उमेदवार डिक्लेअर होत नाही, खासदार ओमराजे निंबाळकर यांनी.
नाही, भाजप प्रचंड घाबरलेला आहे हे तुम्हाला दिसतंयच ना सगळ्यांना. हे थरथर कापतोय मी सगळेजण, सगळ्यांना दिसतंय ना ते.
मग उमेदवार कधीपर्यंत डिक्लेअर होऊ शकतो?
काय म्हटलं?
उमेदवार कधीपर्यंत महायुतीचा डिक्लेअर होऊ शकतो?
असं काही सांगता येत नाही.
दादा,
म्हणजे हे नाही, महाविकास आघाडीने त्यांचे उमेदवार डिक्लेअर केलेत का? धाराशिवचा उमेदवार डिक्लेअर केलाय का?
पण त्यांचं टेंटेटिव्ह असं चाललंय की जिथले स्टँडिंग त्यांचे उमेदवार आहेत ते
ते टेंटेटिव्ह आहे ना, टेंटेटिव्ह काय सांगता येतं? माझी तर माहिती खूप वेगळी आहे. इथे बऱ्याच आश्चर्य आश्चर्यचकित व्हाल तुम्ही, अशा गोष्टी घडणार आहेत.
सांगा की दादा,
कशासाठी सांगायचं? हा मग ते सस्पेन्स कुठे राहतो त्याच्यात. खरी गंमत जी आहे, कारण कसं आहे, माझं नॉर्मली जे बोलायचं आहे ते मी प्रामाणिकपणे बोलतो. जे न जे सांगायचं नाही ते सांगत नाही. म्हणजे दात माझे दाखवण्याचे वेगळे, खाण्याचे वेगळे असं नाही. पण आपल्याकडे असे गडी आहेत की सकाळी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये काय काय बोलतात आणि लगेच ते बोलणं झाल्यानंतर फोन मारून सांगतात. म्हणजे तुम्ही काय असं त्याच्याबद्दल काही वाईट वाटून वाटून घेऊ नका, ते करावं लागतं म्हणून केलं, पण आमची भूमिका अ ब क आहे. त्यामुळे मी म्हटलं की बऱ्याच गमती घडणार आहेत.
खासदारांनी
काय अजून बोला
मी मी काही बोलणार नाही.
नाही नाही असं
बऱ्याच गमती आहेत सांगतो मी. आणि जे तोंडावरती हे लोक काय बोलतात किंवा जे दिसतात तसे ते नाही आहेत हे सुद्धा तुम्हाला क्लिअरली सांगतो.
नाही दादा, काय होतं माहिती आहे का, प्रत्येक पत्रकार परिषदेचा विषय आहे की ते ती लोक, जसं मगाशी तुम्ही अर्धवटराव म्हटलं की आपल्या जे तुम्हाला टीका करायची आहे, ऐका ना, आम्हाला कसं आम्हाला काही वाटतं ना, असं कसं थोडं तुम्हाला तुमच्या दृष्टीनं ऐका ऐका प्रॉब्लेम नाही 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 असं नाही असं नाही.
तुम्हाला काय वाटतं? हा, तुम्ही हुशार आहात ना. याच्यात याच्यात राजकारणाची एक पद्धत असते.
काय होतं माहिती आहे का, तुमच्या समोरच्या याच्यामध्ये खासदारी आहेत, आमदारी आहेत आणि काही बाकी इतर पदाधिकारी आहेत. नेमकं तुम्हाला अर्धवटराव कोणाला म्हणायचं ते सांगा, म्हणजे आम्हाला ते कोट करता येईल.
असतील ना. हे बा, तुमच्यापेक्षा जनता हुशार आहे, जनता समजून घेईल ना. म्हणजे मी काय उत्तर, ऐका ना, तुम्हाला प्रश्न तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे आणि तसंच त्या प्रश्नाला उत्तर काय द्यायचं तो माझा अधिकार आहे, मी ठरवेन ना.
हे सगळे कळायला काय आहे, पण थोडं स्पेसिफिक सांगितलं अर्धवटराव तर आणखी थोडंसं करता येईल ते.
हा, मग तुम्हाला तुम्हाला मग तुम्ही तुम्ही काय करणार?
बरं दादा, अर्ध दादा दादा अर्धवटराव म्हणजे आता एक जण झाले, आणखीन किती जण आहेत त्याच्यामध्ये?
मी सगळं सांगितलं तर
अशा अशा अर्धवटराव किती
ते तुम्ही बघा ना. साधी गोष्ट, माझं म्हणणं काय आहे, एखादा विषय जो आहे, कुठला काय विषय असेल ना, त्या कुठल्याही विषयाच्या बाबतीमध्ये प्रामाणिकपणे सुरुवातीपासून एंडपर्यंत प्रामाणिक पाठपुरावा पाहिजे, संबंधित लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
बरं ऐका, काय होतं पिन पॉईंट
उगाच चमकोगिरी करायला काहीतरी प्रेस घ्यायची, एखादी बैठक घ्यायची, उगाच काहीतरी म्हणजे चुकीचं बोलायचं, मस्तावल्यासारखं बोलायचं, त्याला अर्थ नसतो. आपण इथे पदावरती आहोत ते जनतेचं प्रामाणिकपणे काम करण्यासाठी, लोकांच्या अडीअडचणी दुःख सोडवण्यासाठी, ते करायला हवं. उगा आता मलाही बोलायला काय म्हणजे आलतू फालतू बोलायला काय लागतं का? आमच्याकडे खूप जण आहेत लिहून देतील मला हे असं बोललं तर योग्य होईल, पण पण तसं अपेक्षित नाही आहे ना.
दादा उद्या
खासदारांनी दुसरा एक आरोप असा खासदार ओमराजे निंबाळकर
त्यांचं असं म्हणणं आहे की दहा वर्षापूर्वी तिथे शिवसेनेचा खासदार होता, त्यांचं जर वय बघितलं मग मोदीचं राजकारण तर दहा वर्ष वय आहे.
राजकारणात.
नाही, मला वाटतं काळेसाहेबांनी सांगितलं ना, काळेसाहेबांनी सांगितलं ना, हे हे संबंधित अर्धवटरावचं पहिलं भाषण ऐका ना लोकसभेतलं, ऐका ना, ते भाषण ऐकलं की कळतं. आणि कसं आहे, प्रत्येकाने आपण कोण आहोत, आपली कुवत काय आहे, आपण कोणाविषयी बोलतोय, ह्याचा खूप विचार करायला हवा. आता म्हणजे काय म्हणतात, प्रत्येक गोष्ट जी आहे ती नेहमीसाठी टिपली जाते, नेहमीसाठी टिपली जाते. कोण कुठे आता लोकसभेत काय बोलला टिपलं गेलेलं आहे. काल परवा प्रेसमध्ये असंच किंवा काय काय कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या टाळ्या मिळवण्यासाठी कोण कोण काय काय बोललं हे टिपलं गेलेलं आहे. प्रत्येकाने जबाबदारीने वागणं बोलणं अपेक्षित आहे आजच्या काळामध्ये खास करून, कारण प्रत्येक गोष्ट जी ते रेकॉर्डेड आहे. त्यामुळे मी काही फार बोलणार नाही, ज्याला त्याला त्याचं त्याचं लक लकलाभ.
लोकसभेतलं पहिलं
दादा आपण
दादा, पीक विम्यासंदर्भात काय सांगाल?
लोकसभेतलं पहिलं अर्धवटरावाचं भाषण म्हणजे विद्यमान खासदारच असं म्हणायचं का?
आता तुम्ही हुशार आहात, एकदा सांगितलं ना, हुशार आहात बघा ना तुम्ही.
दादा वकिलांचं रिप्रेझेंटेशन घेणार आहेत असं म्हणतात, वकिलांचं केव्हापासून सुरू करणार आहे?
काय म्हटलं? नाही ना, आता प्रक्रिया आमची जी आहे, मी संबंधित अधिकारी जे आहेत डेप्युटी कलेक्टर त्यांच्याशी डिटेलमध्ये बोललो आहे, टाउन प्लॅनरशी बोललो आहे, त्यांची भूमिका जी आहे ती समजून घेतली आहे, त्यांच्याकडनं जे काही झालं आहे ते शेतकऱ्यांनी मला सांगितलं आहे. आणि आज आज उद्या ह्या दोन तीन दिवसामध्ये प्रत्येक गावातले मुद्दे मला पाहिजे. म्हणजे आता आम्ही सकाळी आज वडगाव सिद्धेश्वरला गेलो होतो, त्यांचं म्हणणं होतं की चाळीस आरच्या आतले जे व्यवहार आहेत ते कन्सिडर केले नाहीत, ते व्यवहार वगळले गेले. त्यांना म्हटलं तुम्ही तो मुद्दा द्या, मग आपण लेखी घेऊ की ते का वगळले. आता ज्यांनी समजा टाउन प्लॅनरने ते सतरा व्यवहार वगळले, ते जर त्यांनी नियमबाह्य केलं असेल तर टाउन प्लॅनरवरती कारवाई करू आपण. पण महत्त्वाचं काय आहे की आता आर्बिट्रेशनच्या प्रोसेसमध्ये आपण ज्या वकिलांना शी चर्चा केली आहे त्यांनी आम्हाला काय करायला हवं या बाबतीतली ॲडवाईस दिली आणि ती प्रक्रिया आम्ही लगेच सुरू करणार.
दादा, महायुतीच्या मेळाव्यामध्ये महायुतीमध्ये असंयम,
त्याच्याबद्दल आपले जे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सावंत सर आपल्याला सांगू शकतील, मी त्याबद्दल बोलणं योग्य नाही. तुम्ही नाही, मी बोलणं योग्य नाही.
तुम्ही स्टेजवर होता, तुम्ही स्टेजवर
कसं आहे, ज्याला जी अथॉरिटी आहे ज्याला जी अथॉरिटी आहे त्यांनी ते बोललेलं योग्य असतं.
पीक विम्यासंदर्भात
काल खासदार ओमराजे असंही म्हणाले की भाजपचे काही खाजगी भाजपचे काही लोक, खासदार ओमराजे असं म्हणाले काल की भाजपचे काही लोक मला खाजगीमध्ये सांगतात की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हो, आज बसू. काय म्हणला? बरं, मग त्यांनी नावं सांगावी ना, आणि मग मी सांगतो त्यांच्या अलीकडे उजवीकडे डावीकडचे मला कोण कोण बोलतं, रेकॉर्डिंग पाठवू, काय काय अर्थ आहे?
म्हणजे आमदार आमदार नंदुबाई वगैरे बोलतात आपल्याला आमदार.
मी काही सांगणार नाही.
त्यांच्या डावीकडे
तुम्ही आता काय व्हायला लागले, एक मिनिट, आता हे हे कॅमेरे बंद करून टाका, विषय तिसरीकडे चाललाय.
दादा दादा पीक दादा पीक विम्या पीक विम्या.
की आजच्या प्रेसचा हेतू, आजच्या आपण बसणार आपल्या आजच्या प्रेसचा हेतू, तुम्ही बसा. आजच्या प्रेसचा हेतू जो आहे तो लँड ॲक्विजिशनच्या बाबतीत, रेल्वे भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना बिलकुल न्याय मिळेल, त्यांनी निश्चिंत राहावं हे सांगण्यासाठी प्रेस आहे.
दादा, उद्याच्या बावीस तारखेला किती लोक जाणार आहेत तिकडं, असं तुमचं काही नियोजन आहे का?
दादा शेवट
नाही, त्याची मला कल्पना नाही, परंतु आम्ही साधारण इथनं सहा हजार सहा हजार लोकांची आम्ही चर्चा करून त्यांना सहकार्य करण्याच्या बाबतीतलं आमचं ठरलंय.
तसं काही
दादा शेवटचा प्रश्न आहे. लोकसभेच्या अनुषंगानं आपलंही भारतीय जनता पार्टीकडनं नाव ठेवलेलं आहे. आपल्याही दिल्ली वाऱ्या त्यासाठी सुरू झाल्यात अशी माध्यमांना माहिती आहे. काय करणार?
त्याला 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 जोडूनच त्याला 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 जोडूनच बोलतोय की भारतीय जनता पार्टीचं नाही, त्याला त्याला जोडूनच प्रश्न आहे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट बरं, हां,
तर भारतीय जनता पार्टीचं प्राधान्य तुम्हाला आहे असं कळतंय.
त्याबद्दल मला काही माहिती नाही, पण मी एक सांगतो तुम्हाला की मी दिल्लीला का गेलो. दिल्लीच्या बाबतीमध्ये विषय असा होता की मला एक वेगळी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे. बीड, लातूर आणि धाराशिव या तीन लोकसभेच्या क्लस्टरची जबाबदारी मला दिली आहे. देशातनं एकशे सेहेचाळीस लोक बोलवले होते. मग त्याच्यामध्ये काही उपमुख्यमंत्री आहेत, काही राज्याचे, आपल्या इथले मंत्री भरपूर आहेत, तर ह्या सगळ्यांना बोलवलं. त्यात मला एक जबाबदारी दिली, त्यासाठी दिल्लीला गेलो होतो, बाकी काही नाही.
लोकसभे लोकसभेची जबाबदारी दिली तर घेणार का? लोकसभेची निवडणूक लढवण्याची जबाबदारी दिली तर?
तीन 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 लोकसभाच्या क्लस्टरची.
नाही नाही धाराशिव लोकसभेची जबाबदारी लढवण्याची दिली तर घेणार का?
हे पहा, मी कुठल्याही जबाबदारीपासून कधीच पळणारा माणूस नाहीये, ही पहिली गोष्ट. परंतु <laughs> परंतु मुद्दा काय आहे की पक्ष जो आहे तो सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहे. मी महाराष्ट्रात राहणं योग्य आहे का, का दुसरीकडे असणं योग्य आहे, मला जबाबदारी कुठली द्यायची ते मी ठरवणार नाही, पक्ष ठरवेल.
चला.
आपला आभारी आहे, थोडं हे बंद करा.